Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अविश्वास ठराव मंजूर झालेल्या सरपंचाच्या जागेवर उपसरपंच ऋतिका राम शेलार यांची नियुक्ती. मंगळवारी सरपंच पदग्रहण सोहळा संपन्न. ग्रुप ग्रामपंचायत मडहाल ग्रामपंचायतच्या सरपंचपदी ऋतिका राम शेलार यांची निवड झाल्याने त्यांचा पदग्रहण सोहळा मंगळवारी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मडहाल ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय येथे पार पाडण्यात आला. यावेळी सरपंच ऋतिका राम शेलार यांच्यावर पुढील निवडणूक होईपर्यंत सरपंच पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत अधिकारी योगेश कोंडलेकर, ग्रामपंचायत सदस्य गंगाराम भाऊ गायकर, रवींद्र तुकाराम धोडी, सोमनाथ पांडुरंग मुकणे, सदस्या सुमित्रा पांडुरंग धोडी, उषा सोमनाथ मुकणे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
ग्रुप ग्रामपंचायत मड हालचे नवनिर्वाचित सरपंच सौ ऋतिका राम शेलार, आपण या ठिकाणी सर्वांच्या समक्ष या ठिकाणी पदभार सरपंच पदाचा पदभार स्वीकारला आहे. आपण गावासाठी तुम्ही काय करणार? तुमचं नवीन विजन काय असणार आहे?
आम्ही जनतेला न्याय देण्याचा काम करू, जेणेकरून कोण कुठलेही कुठलेही घटक वंचित राहता कामा नये याची दखल घेऊ.
कुठले? ग्रुप ग्रामपंचायत मड हालचे तत्कालीन सरपंच यावर तुम्ही अविश्वास दाखल केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी अ, जे निवडणूक लागल्यापासून सुमारे जवळपास तीन वर्ष आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत मडहाल मधो मडहाल ग्रामपंचायतमध्ये निवडून गेलेले एकूण सात सदस्य होते आणि थेट सरपंच म्हणून सौ गीताताई गुरुनाथ जाधव ह्या होत्या. पण या ठिकाणी आपण स्पष्ट चित्र सर्व महाराष्ट्राने बघितलंयच. या ठिकाणी सर उपसरपंच मॅडम सत्तेत असताना सुद्धा किंवा एक आम्ही तर विरोधात चार सदस्य असून तर एक विरोधकाची प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक सदस्यांना ठसन देण्यात येत होती आणि या ठिकाणी त्यामुळं हा पाऊल उचलून समस्त ग्राम ग्रामस्थांचा, आमच्या आदिवासी बांधवांचा, सगळ्या आपल्या खेडोपाडी जे असणारे सर्व गाव, हाळ असेल, कशिवली असेल, मड असेल, जाधवपाडा असेल, सगळ्यांच्या विकासासाठी घे घेतलेला हा निर्णय अतिशय सुंदर निर्णय आणि तो आम्हाला सर्व ग्रामस्थांनी तो कौल देऊन आणि आज या ठिकाणी हा विजय संपन्न केला.
गेल्या दोन अडीच वर्षापासून
गेल्या दोन अडीच वर्षापासून तत्कालीन सरपंच यांचा कार्यभार कसा चालत होता?
या ठिकाणी दोन अडीच वर्षापासून खरोखर या ठिकाणी मनमानी कारभार या ठिकाणी सरपंचाचा होता आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी स्वतः उपसरपंच सत्तेत असताना देखील या ठिकाणी त्यांच्यावर अविश्वास दाखवण्याचा काम केला आणि जो आम्ही निर्णय घेतला तो समस्त ग्रामस्थांच्यासाठी, सर्व सर्वसामान्य लोकांच्यासाठी हा निर्णय आहे आणि त्याचाच कौल म्हणून या ठिकाणी जेव्हा ग्रामसभा नियोजित केली तर सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशाने त्या ठिकाणी मला वाटतं
जनतेच्या जनतेच्या जनतेने स्वतः तहसीलदार हजर राहून.
हा जनमत घेऊन आणि लोकांनी भरभरून आशीर्वाद देण्याचं काम या ठिकाणी केलंय. हा आमचा विजय नसून हा समस्त सर्व जनतेचा, लोकांचा विजय आहे. त्यांनी दिलेल्या आशीर्वादाची कदर करून आम्ही सर्वसामान्य लोकांचा कोणी विरोध न विरोध प्रत्यारोप असा न करता या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने ग्रामपंचायत चालवण्याचं काम या ठिकाणी आम्हाला जे मिळालेले दोन वर्षे असोत का अडीच वर्षे असोत अतिशय सुंदरपणे करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि लोकांना न्याय द्यायचा काम करू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.